नमस्कार, जय मल्हार, जय ओबीसी. मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष, एक धनगर समाजाचा चळवळीचा कार्यकर्ता. महाराष्ट्रातील एक मतिमंद, एक माथेफिरू आमदार, मावळता आमदार सुनील शेळके यांनी धनगर समाजाबद्दल हे मेंढरा आमच्या मागे येतील आणि त्याचबरोबर अनेक जातीवादी विधानं करून या ठिकाणी धनगर गेले आणि मेंढरं राहिले आणि हे मेंढरं माझ्या मागे कसं हाकत येतील अशा प्रकारचं म्हणजे समाजाबद्दल अपमानास्पद वक्तव्य करून सबंध महाराष्ट्रातील 2 कोटी धनगर समाजाची या ठिकाणी त्यांनी अपमान केलेला आहे. आणि नक्कीच जो कोण महाराष्ट्रातील कोण पण जो काही धनगर समाजाच्या नादीला लागल त्याला आम्ही घरी बसवल्याशिवाय शांत बसणार नाही. गेल्या कालावधीमध्ये खासदार सुजय विखे पाटील यांना जेव्हा मी राधाकृष्ण पाटलांवर भंडारा उधळला होता त्यावेळी मला जबरी मारहाण केल्यामुळं तो खासदारकीपासून त्याला मुकावं लागलं. त्याचबरोबर आज जे काही माझ्या समाजाचा अपमान झालेला आहे तो समाज, आमचा समाज झोपलेला नाही, तर समाज नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा जातीवादी आणि मस्तीला आलेल्या आमदाराला नक्कीच धनगर गेली आणि मेंढर राहिली तेच मेंढर तुम्हाला त्याच मेंढपाच्या कळपामध्ये तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीनं लांडग्याची शिकार करतो त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं आमचे धनगर समाजाचे मेंढपाळ तुम्हाला त्याच काठीनं येणाऱ्या कालामध्ये तुडवल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सर्व जबाबदारी वेळेच वेळ येणाऱ्या 2 दिवसामध्ये त्यांनी समाजाची जाहीर माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रभर आम्ही धनगर समाजाच्या वतीनं, संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही इशारा देतो की या मावळत्या आमदाराला या ठिकाणी सुनील शेळकेला मी महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि जिथं दिसल तिथं माझ्या धनगरी काठीनं याचा जाब, या वक्तव्याचा जाब त्यांना विचारल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय मल्हार, जय भीम.